नेक्स्ट पॉइंट आहे, इम्पॉर्टंट पॉइंट ऍक्च्युली, त्याला म्हणतात प्रभुत्वशाली जाती किंवा प्रबळ जाती किंवा इंग्लिशमध्ये त्याला म्हणतात डॉमिनंट कास्ट. हा कॉन्सेप्ट असलाच पाहिजे आपल्या आन्सर मध्ये. ओके, म्हणजे नसेल तर लिहू नका, पण मोस्टली मला वाटतं असाच प्रश्न येईल की मे बी असा पण प्रश्न येऊ शकतो, डॉमिनंट कास्टचा कॉन्सेप्ट एक्सप्लेन करा. कॉन्सेप्ट दिलेला आहे एम एन श्रीनिवास यांनी आणि हे भारतातले एक लीडिंग सोशिओलॉजिस्ट आहे. काय म्हणतात श्रीनिवास? श्रीनिवासांनी पहिले ऑब्झर्वेशन केलं आफ्रिकेतलं. आफ्रिकेमध्ये काय असतात की एखादी जॉग्राफिकल, झालं लिहून मी सांगत आहे आता. ओके, एम एन श्रीनिवासन नाही जरी जीएसटी आन्सर मध्ये आलं तरी तुमचा आन्सर जाणारच आहे. ओके, पण लिहिलं तर अजून चांगलं असेल. एम एन श्रीनिवासन बघतात आफ्रिकडे, आफ्रिकेकडे. आफ्रिकेमध्ये कसं आहे की एखाद्या जॉग्राफिकल एरियामध्ये एक ट्राईब काय डॉमिनंट आहे. ट्राईब नाही तर कधी कधी क्लॅन, त्याचं जे कुळ असतं, सबपार्ट असतो, तो डॉमिनंट आहे. कसा डॉमिनंट? तिथल्या रिसोर्सेसवर डॉमिनन्स करतो, तिथल्या ऍग्रिकल्चरवर, लँडवर, आणि दुसरे जे ट्राईब्स असतात त्यांना पण डॉमिनेट करतो. इथे काय कॉन्सेप्ट आला? Dominant clan. कशा कशाला डॉमिनेट करताय लक्षात घ्या, कशा कशाला डॉमिनेट करताय? रिसोर्सेसवर वर्चस्व आहे आणि दुसऱ्या क्लॅन किंवा ट्राईब असेल त्यांना पण ते डॉमिनेट करतात. रिसोर्सेस मध्ये मग तिथे एका दिवस मिनरल्स असू शकतात, वॉटर बॉडीज असू शकतात, लँड असू शकतात, ऍग्रिकल्चर असू शकतं. ओके, असा कॉन्सेप्ट तिथे पहिलेपासून आहे. मग एम एन श्रीनिवास काय म्हणतात, यार असं तर मला भारतामध्ये पण दिसून येतं की प्रत्येक जॉग्राफिकल एरियामध्ये किंवा रिजनल एरियामध्ये, रिजनल रिजनमध्ये किंवा आता त्याचे स्टेट बनलेले आहेत, तर मला काय दिसतात, काही जाती ह्या कशा दिसतात, प्रबळ दिसतात, प्रभुत्वशाली दिसतात. तिथल्या रिसोर्सेस पॉलिटिक्समध्ये काय आहे, त्यांचं डॉमिनन्स आहे. पहिले उदाहरण, मग कॉन्सेप्ट. कॉन्सेप्ट समजला कसा आहे, पण उदाहरणातून अजून समजून येईल. मी जातो आता कुठे, गुजरातमध्ये, पाटीदार किंवा पटेल, राजस्थान रजपूत, पंजाब हरियाणा जाट, युपी बिहार, इथे पहिले रजपूत, त्याला ठाकूर म्हणतात तिथे, रजपूत लोकांना तिथे ठाकूर असं म्हणण्यात येतं. नंतर कोण, ओके, नंतर यादव, पहिले नाही, नंतर आले यादव सत्तर ऐंशी नंतर, पहिले नव्हते ते डॉमिनंट, त्यांची पण पंधरा टक्के संख्या आहे टोटल त्या एरियामध्ये, तर त्याचे सिग्निफिकंट. यादव इकडे एकटे निवड निवडून येऊ शकत नव्हते, म्हणून त्यांनी काय केलं, मुस्लिमांची साथ घेतली, म्हणून त्याला यामू असं नाव दिलेलं आहे ऍक्च्युली त्या फ्युजनला. ओके, मग पुन्हा आपण कुठे आलो, आंध्र प्रदेशमध्ये. आणि आंध्र प्रदेशमध्ये सोबत स्टेट कुठलं होतं तेव्हा? तेलंगणा. कुठली कम्युनिटी आहे डॉमिनंट? Called as Reddy's. नाव ऐकलंय तुम्ही, रेड्डी डॉमिनंट आहे. मग आलो मी कर्नाटका, लिंगायत. खालच्या रिजन मध्ये आणखीन गेलो ओकालिंगाज. अशा प्रकारे पूर्ण महाराष्ट्रात माहितच आहे तुम्हाला, माहित हो, मराठाच ना. अजून काय राहणार आहे याच्यामध्ये, काय हिंट द्यावे लागते तुम्हाला, म्हणून तर शेवटी सांगितलं ना, they are dominant here. कसं डॉमिनन्स? तर पॉलिटिक्समध्ये डॉमिनन्स असतं ऍक्च्युली सगळ्यात पहिले. मॅक्सिमम जे लोक, जसं महाराष्ट्रामध्ये अजून पण हे सगळं झाल्यावर पन्नास टक्के एम एल ए जे आहेत जवळपास, आता आकडा पकडू नका, उद्या एकशे चौवेचाळीस आणि एकशे त्रेचाळीस म्हटलं की सर तुमचं तर चुकलं असं होता कामा नाही. आणि याच्या आधी पण पन्नास टक्के जवळपास हे जे आहे निवडून आले लोक ते मराठाच आहेत. इव्हन एवढं सगळं होऊन पण आज पण युपी आणि याच्या बिहारच्या तुम्हाला म्हणजे विधानसभेमध्ये तुम्हाला यादवचं सिग्निफिकंट प्रपोर्शन मिळेल, ठाकूरचं पण मिळेल. ओके, मग हे झालं निवडून येणे पॉलिटिक्स. मग ऍक्च्युली सोबतच ऍक्च्युली जे मिनिस्ट्रीज फॉर्म होतात, मग पोर्टफोलिओ, तर मग सीएम बनणे, ऍटलिस्ट काय म्हणते मग त्याला फायनान्स, होम, अशा ज्या गोष्टी आहेत त्या कोणाला दिल्या जातात? डॉमिनंट कम्युनिटीच्या व्यक्तीला दिल्या जातात. सोशल जस्टिस मिनिस्ट्री कोणाला द्यायची आपण? एससी ला देऊन टाकू ना. महिला बालकल्याणवाली ऍक्च्युली महिलेला देऊन टाकू. पाहू आणि आणखीन कोणी आहे तर त्याच्यानुसार देऊ, नाही तर राहिलं ऍक्च्युली. मग सगळं आपल्याकडे महत्वाचे पोर्टफोलिओ ठेवायचे, हे सगळीकडे आहे, हे जवळपास सगळीकडेच आहे. थोडं बहुत चेंजेस येतात काळानुसार. जसं महाराष्ट्रामध्ये खूप वेळपर्यंत माहिती आहे का नाईक फॅमिली होती ऍक्च्युली जे सीएम म्हणून, पण खूप लोक म्हणतात की त्यांना असं ऍक्च्युली पपेट म्हणूनच ठेवलं होतं म्हणून. ऍक्च्युअल पॉवर तिकडे वेस्टर्न महाराष्ट्रामध्ये असायची. ओव्हरऑल तुम्ही बघितलं तर मनोहर जोशी पण सीएम बनले, आता उद्धव ठाकरे पण बनले होते आणि आता फडणवीस आहे. ओके, पण हे सगळं सोडलं तर तुम्हाला कोण दिसतील मग? सगळे मराठाच दिसतील. पोर्टफोलिओ नाही आहे सीएम तर दोन डेप्युटी सीएम तर मराठा कम्युनिटीचेच आहेत ना. याच्या आधी मराठा सीएम होता आपल्याकडे. एनसीपी काँग्रेसच्या वेळेस तर ठरलं असायचं कोण बनणार सीएम, मराठा बनेल कोणतरी. एकदा कोणाला बनवलं तर सुशील कुमार शिंदेला अडीच वर्षासाठी. आणि हे बाकी मग स्टेटमध्ये लागू होतं आपापल्या प्रमाणे. तेलंगणा झालं तरी रेड्डीच निवडून येत आहे, आंध्र प्रदेश आहे तरी रेड्डीच निवडून येत आहे. आहे असं रिसोर्सेस, पॉलिटिक्स. आता इथे पॉलिटिक्स आहे, इलेक्टोरल पॉलिटिक्स एकदा हातात आलं की सगळ्याच गोष्टी आपल्या हातात येतात. रेड्डी नाव तुम्ही कुठे ऐकलं होतं? हम्म म्हणजे याच्या आधी कोणी, मी जसं बोललो तुम्ही म्हणलं की हा माहितच आहे बाबा आपल्याला.
हा, ओके, येस. तर हे माहिती आहे का, हे डॉमिनंट कम्युनिटी आणि पॉप्युलर कल्चरमध्ये खूप दिसून येतं. पॉप्युलर कल्चर काय असतं? पहिले रेडिओ, आता मूवीज, टीव्ही ला पॉप्युलर कल्चर असं म्हणतात. मराठी मूवी बघितले तुम्ही, एक जनरल आउटलुक आहे तुम्हाला त्याचा. ऍक्च्युली जर गावाचं सेटिंग आहे, म्हणजे गावामध्ये मूवी आहे, विलन कोण असणार आहे? कोण विलन असणार आहे? गावचा पाटील. गावच्या पाटीलचा डायलॉग काय? तुम्ही वाड्यावर या. सिमिलर तुम्ही अॅनालॉजी बघा, आता अॅनालॉजी बघा तुम्ही. आता आपलं आहे गावच आहे, पण कुठे आहे? युपी बिहारचं गाव आहे. विलन कोण असेल? ठाकूर. ठाकूर काय म्हणतो? आओ कभी हवेली. सेम आहे, सेम आहे ऍक्च्युली. इंटरेस्टिंगली हिंदीमध्ये पण गाणं आलं आओ कभी हवेली, that is derogatory. आणि बाई तुम्ही वाड्यावर आहे हे पण अपमानजनक आहे ऍक्च्युली. त्याच्यावर लोक नाचत आहेत, बरोबर आहे ना? म्हणजे ते वुमन राईट कमिशन आहे म्हणतात, त्यांनी याच्यावर ऑब्जेक्शन घ्यायला पाहिजे होतं खरं म्हणजे. नाचत कोण आहेत? पोरीच नाचत आहेत ऍक्च्युली. हे इथे आपलं आहेच नाही ऍक्च्युली. बरोबर आहे सांगितलं की नाही? येस. नाही तर वुमन राईट कमिशन उद्या मला म्हणेल जांग म्हणून काय बोलला म्हणून, पण हे असं आहे चालू. पण हा मुद्दा बरोबर आहे. ग्रेट. इव्हन तुम्ही बघा, समजा आता साऊथ इंडियन मूवी बघायची आपण, पुष्पा, कोण आहे विलन? सगळे रेड्डीज आहेत. आणि इंटरेस्टिंगली जो पुष्पाचा जो रोल प्ले केला आहे त्याची मूवी मधली जी कास्ट आहे आणि त्याची ओरिजिनल जी कास्ट आहे ती एकच आहे. ॲग्री ते ऍग्रिकल्चर लेबरर्स आहेत, म्हणजे रेड्डींच्या शेतावर काम करणारे लोक आहेत. Social angle is there. तर मायन्युटली बघितलं तुम्ही पिक्चर, मला पण नाही आवडला. कधी कधी लोक बघतात, आपण बघतो, तर मला ते लक्षात आलं आहे का असं? येस. आणखीन एक रिसेंट उदाहरण, ॲनिमल बघितलाय लोकांनी? फॅन असतील भरपूर इथे ॲनिमलचे. नाही बघितला? ओके. तर डिरेक्टरचं नाव काय? रेड्डी आहे. ओके. पहिला त्याचा मूवी कुठला होता? अर्जुन रेड्डी. त्यांनी काय बनवला मूवी मग? हिंदीमध्ये बनवला कबीर सिंग, तो जाट दाखवलेला आहे. रेड्डी जाट. पुन्हा पुन्हा मूवी बनवला त्यांनी कुठला? ॲनिमल. ॲनिमल मध्ये तो जाट दाखवला ऍक्च्युली. पूर्ण डॉमिनंट कम्युनिटीज आहे.
हिरो किंवा विलन असण्याची शक्यता खूप जास्त आहे या पॉप्युलर कल्चरमध्ये. सहसा ज्या प्रकारचे मूवी बनायचे, आता थोडं बहुत चेंज होतं. असं आहे. मराठी इंडस्ट्रीमध्ये पण उदाहरण दिलंच आहे मी तुम्हाला. मराठीला जे तितके पॉलिटिकल थ्रिलर आहे, सरकारनामा आहे, वजीर आहे, सामना आहे, बघून घ्या तुम्ही, हेच दिसेल तुम्हाला. आहे का असं? पॉप्युलर कल्चर मधून थोडंसं दिसून येतं नेहमी. आपल्याला वाटतं की असंच ठेवलं आहे, नाही, काहीतरी कारण असेल ना, काहीतरी कारण असेल म्हणून ह्या गोष्टी होतात आहे. ओके, आता आपण काय करू, वैशिष्ट्य घेऊ त्याचे. काय करू, वैशिष्ट्य घेऊ. प्रभुत्वशाली जाती वैशिष्ट्य. पहिला आहे जमीन धारणा. जमीन आणि खूप जास्त लँड ओनिंग कम्युनिटी आहे, खूप जास्त काय असते, जमीन असते. पहिला फॅक्टर हाच आहे. संख्यात्मक बळ लिहिलं तरी चालेल. पहिलं काय, जमीन धारणा. वावर येतो, पावर आहे, आहे की नाही, सांगतच आहे, पावर आहे आपल्याकडे, डॉमिनंट पॉवरफुल एकच आहे ना आपल्यासाठी. आता लिहायचं म्हटलं सगळं लिहित नाही बसायचं, एक पॉईंट लिहायचं, समजून घ्यायचं. ओके, लिहिणं आपल्याला खूप आवडतं, पाहून जर लिहायचं असेल तर, आहे की नाही. एक्सपर्ट आहोत सर आम्ही ऍक्च्युली त्याच्यामध्ये. काय म्हणतो पहिला मुद्दा की त्याच्यामध्ये हे आहे पहिला इंग्लिशमध्ये ऍक्च्युली लँड ओनिंग आहे. लँड रिसोर्सेस जो आहे तो पहिले तोच रिसोर्स होता, पहिली गोष्ट, बाकी नव्हतं. तर लँड ओनिंग कम्युनिटी नेहमी असते ऍक्च्युली ही असते, किंवा मग काही काळाने पण लँड ऍक्च्युली काय करू शकतात, ते अक्वायर करू शकतात. दुसरी गोष्ट अशी आहे की न्यूमरिकल स्ट्रेंथ जास्त, संख्यात्मक बळ असतं, वीस टक्के. काही काही याला पण छेद देणारे एक्झाम्पल आहेत, पण जास्तीत जास्त वेळेस ऍक्च्युली शक्यता काय ऍक्च्युली त्याच्याची संख्यात्मक बळ असतं. आधीच सांगितलं मी तुम्हाला. काही लोकांचं तर म्हणणं आहे महाराष्ट्रामध्ये बत्तीस टक्के मराठा कुणबी आहेत म्हणून, काही लोकांनी वीस पण टक्के म्हणलंय, पण एक्झॅक्टली आपल्याला माहित नाही. त्यासाठी कशाची गरज आहे, कास्ट सेन्ससची गरज आहे. ओके, मग एकदा यांनी काय फायदा होतो की एकदा तुमच्याकडे वीस पंचवीस टक्के लोक असतील तर तुमचं इलेक्शन मध्ये निवडून येण्याची शक्यता वाढते ऍक्च्युली, बरोबर आहे ना? झालं. म्हणजे आता तुम्ही काय काबीज करणार याच्यानंतर संख्यात्मक बळाच्या जोरावर तुम्ही राजकीय शक्ती पण काबीज केली. First past the poll, first past the poll system, बरोबर. आता पॉलिटिकल पॉवर पण आली. पॉलिटिक्स मध्ये मी तुम्हाला सांगितलं सीएम, डेप्युटी सीएम, फायनान्स, होम, अजून काय असतं? डिफेन्स स्टेटमध्ये नसतं. एखाद्या स्टेटमध्ये असेल तर मला माहित नाही सध्या तरी, पण तो विषय नाही त्याचा ऍक्च्युली.
मी फक्त इम्पॉर्टंट पोर्टफोलिओ
हा येस, नाही तर एका दिवस तुम्हाला कोण डिफेन्स मिनिस्टर घ्या आमच्या राज्यामध्ये, तुम्ही खुश होऊन जाल. पोहोचल्यावर माहित झालं आहे की नाही, असं नाही व्हायला पाहिजे. डिफेन्स स्टेटला नसतं.
नाही, मी पोर्टफोलिओ सांगितले इम्पॉर्टंट.
अच्छा, पण मी पोर्टफोलिओ नाही म्हणजे स्टेटच्याच बोलत होता, पण ठीक आहे, होतं असं काही नाही. नवीन नवीन स्टुडंट असं चुकी नाही करेल तर कोण करेल ना ऍक्च्युली. ओके, काही प्रॉब्लेम नाही. हा, कसं इम्पॉर्टंट पोर्टफोलिओ असू शकतात. झालं, पॉलिटिकल पॉवर हातात आली. एकदा पॉलिटिकल पॉवर हातात आली की असे धोरण बनवायचे की आपल्या हातात काय आलं पाहिजे, इकॉनॉमिक पॉवर हातात आली पाहिजे. अजून जमीन, cooperative societies, sugar cane industries हे महत्वाचे आहेत महाराष्ट्रामध्ये. कॉपरेटिव्ह बँकिंग मस्त असतात का याच्यामध्ये, माहिती आहे का? हे काय एक कॉपरेटिव्ह ऍक्च्युली इंडस्ट्री आहे, शुगर केन इंडस्ट्री. कोणाकडून कर्ज घेत आहे? एका कॉपरेटिव्ह बँकेकडून. हा भाऊ कॉपरेटिव्ह बँकेचा अध्यक्ष आहे, हा या इंडस्ट्रीचा अध्यक्ष आहे. कोणी असो, चुलत भाऊ, सक्का भाऊ, काही असू शकतं. त्याच्याकडून कर्ज घेतलं आणि यांनी कर्ज नाही देऊ शकलं म्हणून माफ पण करून टाकलं, रिस्ट्रक्चरिंग केलं. हजारो कोटीचे ऍक्च्युली घोटाळे केले जाऊ शकतात त्याच्यामध्ये. एक लाख रुपये त्याच्या मीटिंगचा खर्च असतो तुमच्या पगाराचा, भयंकर पैसा आहे. शिक्षण सम्राट निर्माण झाले. हम्म साखर शिक्षण सम्राट पण असतात ना, पण ओके, वाटलं नसतात. ओके, दोन मेडिकल कॉलेज आहे, चार फार्मसी कॉलेज आहे, बी आयुर्वेदिक कॉलेज आहे आपल्याकडे, फार्मसीचे कॉलेज आहे, डी एड बी एड तर विचारू नका किती आहे, दहावी बारावीचे पण आपल्याकडे आहे. पूर्ण आमच्या गावामध्ये शाळा कॉलेज आहे, के जी टू पीजी देतो आम्ही लोकांना. आता युनिव्हर्सिटी पण डिक्लेअर, युनिव्हर्सिटी डिक्लेअर, डीम युनिव्हर्सिटी आपल्या इकडे. त्याच्यासाठी जमीन कमी भावात घेतली गव्हर्नमेंटकडून, ग्रांट पण मिळून घेतली आपल्याला, परमिशन अशाच मिळतात. किती मोठा बिझनेस आहे. शिक्षणाला कोण नाही म्हणतं, कोणी नाही म्हणत नाही. पंचवीस लाख रुपये डोनेशन होतं, पण साहेबांनी मला तेवीस मध्ये दिला, माहिती आहे का तुम्हाला? झालं ना माझं मत पक्क, आणि माझ्या घरचे पाच लोक आणखी, असं करावं लागतं. आली इकॉनॉमिक पॉवर हातामध्ये. महाराष्ट्रात सगळ्यात जास्त पैसा ते कॉपरेटिव्ह मध्ये, लक्षात घ्या, कुठल्याही प्रकारचं कॉपरेटिव्ह. इव्हन समजा एक इंडस्ट्री येत असेल, इंडस्ट्री घ्या, जमीन तुम्हाला आम्ही देतो, आपला एक रिलेटिव्ह आहे त्याला मॅनेजिंग डिरेक्टर म्हणून घ्यायचं आहे, झालं तुमचं ऍक्च्युली निर्माण झालं वर्चस्व ऍक्च्युली. नाही म्हटलं की प्रॉब्लेमच एवढे येतात. महाराष्ट्रामध्ये इंडस्ट्री लवकर नाही येण्याचं कारण हे आहे, किंवा जाण्याचं पण एक कारण आहे, पॉलिटिक्स खूप जास्त इन्व्हॉल्व आहे. दुसरी गोष्ट क्राईम खूप जास्त इन्व्हॉल्व आहे.
तुम्हाला काय वाटतं एवढं सोपं नाहीये. हिंजेवाडीमध्ये I T कंपन्या, क्राईमचा मोठा प्रॉब्लेम, खूप मोठा प्रॉब्लेम आहे. हम्म गुन्हेगार, हो क्राईम गुन्हेगारी कसं आहे ना. मी म्हटलं हे नवीन काय, मी म्हटलं चुकलं काहीतरी आपलं ऍक्च्युली.
कायमचा प्रॉब्लेम आहे त्याला, कायमचा प्रॉब्लेम आहे.
हा काय मग कायमच आहे गुन्हेगारी, पण कायमचाच प्रॉब्लेम आहे.
क्राईम.
अच्छा मी क्राईमच म्हणताय, ओके चालेल, चुकलं माझं, क्राईम क्राईम ओके. आणि पॉलिटिकल पण त्यांना ऍक्च्युली खूप जास्त म्हणजे हे असतात, प्रॉब्लेम्स असतात, ते आहे आपल्या इकडे. मग कंपनी इथून गुजरातला चालल्या आहेत, चांगल्या I T company actually develop झाली होती. हे लोक हप्ता वसुली करतात, क्रिमिनल जे असतात, गुन्हेगार, हे चालू असतं नेहमी, किंवा त्रास देतात लोकांना कधी कधी. सहसा महाराष्ट्रीयन असलं नाही देत, पण दुसऱ्या लोकांना त्रास झाला असं म्हणजे येतं. आणि क्राईम तुम्हाला माहिती आहे कसा होतो ऍक्च्युली, हतोडीने मारतात यार, चाकू घेऊन फिरतात इकडे तिकडे. आत्ताच एक झालं होतं मागच्या वेळेस, हॉटेलमध्ये माणूस जेवत होता, त्याला मारला ऍक्च्युली जाऊन. मुळशी आहे ना तालुका ऍक्च्युली तो, येस. कदाचित त्यांना पण सपोर्ट पॉलिटिकल लोकांचा असू शकतो. पण आपलं सध्या काय चालू आहे टॉपिक. मग काय आलं हातामध्ये आपल्या इकडे आता, येस, इकॉनॉमिक आर्थिक शक्ती पण आली. आणखीन काय करावं लागेल, मग जे कम्युनिटीचे लोक तुमची वोट बँक पॉलिटिक्स आहे त्यांना तुम्हाला काय द्यावं लागेल, शिक्षण आणि रोजगार द्यावा लागेल. आपल्या संस्थेमध्येच या ना, आपल्या संस्थेमध्ये शिक्षक बना, क्लर्क बना, दुसऱ्यांना पण रिझर्वेशन पण असतं ना, आहे एक बाबा या कम्युनिटीची जागा, दुसऱ्याला ऐंशी लाख मागितले असते, तू पंच्याहत्तर मध्ये येऊन जा. याला वाटतं पाच लाखाच कन्सेशन भेटलं म्हणून चाललं ऍक्च्युली, झालं कम्युनिटीचं भलं झालं. आणखी म्हणजे जेवढ्या लोकांचं होईल, सगळ्यांना तर नाही देऊ शकत, शिक्षण आणि रोजगार पण येतो सहसा. हे मग म्हणजे पदानुक्रमामध्ये हे कसं असतं, अं पदानुक्रमातील मध्यम स्थिती पाहिजे, हे पुन्हा झालं वाटतं, मध्यम स्थिती इथे आणा ऍक्च्युली, ओके. आणि बाकी समुदाय याला सहसा संदर्भ बिंदू म्हणून वापर करतात त्याचा, म्हणजे इमिटेट करतात असं म्हणू शकतो. Middle position in local hierarchy, इथे काय झालं, ओके, हा हा मुद्दा रिपीट झाला, चुकीचा आहे, लोक त्यांना इमिटेट करतात. अशा प्रकारे सात गोष्टी येऊ शकतात. आहे का क्लिअर? कॉन्सेप्ट क्लिअर आहे का? काय होईल पॉलिटिक्स मध्ये हेच लोक डिसाईड करतात सर.
सगळे पॉईंट समजले का? तुझं नाव काय? किरण. कुठला आहे तू? नगर. कसा आहे जिल्हा जातीच्या दृष्टीने? सेन्सिटिव्ह आहे की नाही? ॲट्रॉसिटीसाठीच न्यूज मध्ये असतो ऍक्च्युली, आहे की नाही? येस, भयंकर आहे, कंटिन्यू न्यूज असतात ऍक्च्युली. आता थोडं बीडनी काय केलं, थोडं नगरला म्हटलं की चल हट, आमची चर्चा उद्या ऍक्च्युली. आता बीडचं कोणी आहे का भाई? सॉरी. हा, अरे बाप, माझ्याकडे बुलेट प्रूफ जॅकेट पण नाही. हम्म असेल तरी आहे की नाही, हा भाग राहतोच ऍक्च्युली. आणि काय नाही, न्यूजवाले काय सांगतात, लायसन्स कॅन्सल झाले. अबे लायसन्स कोण ठेवतो प्रत्येक वेळेस? अच्छा, ओके. उच्च शैक्षणिक स्थिती आणि रोजगार असा आहे ते. इतर समुदायांसाठी संदर्भ बिंदू. बाकी लोक त्यांना सहसा काय करतात, कॉपी करतात त्यांची शैक्षणिक स्थिती, त्यांच्या बाकी पॉलिटिकल हे. जसं महाराष्ट्रामध्ये कसं आहे माहिती आहे का, संदर्भ बिंदू म्हणून अं, पाटीलनीकरण एक कॉन्सेप्ट आहे. काय पाटलीकरण म्हणजे कसं, पाटील सरनेम सहसा मोस्टली की नाही म्हणजे नव्याण्णव टक्के वेळेस हे मराठासाठीच वापरण्यात येतं. ते पोस्ट आहे तसं बघितलं तर, पण बाकी पण लोक काही पाटील असे होते, इव्हन ब्राह्मण पण लोक काही पाटील सरनेम वापरणारे आहेत. ओके, किंवा अदर पण कम्युनिटीज. मग आता त्याच्यामध्ये काय आपल्या इकडे म्हणजे कशी पद्धत आहे माहिती आहे का, की एक आडनाव नसतंच, कसे दोन आडनाव दिसतात तुम्हाला, डोनाल्ड ट्रम्प पाटील आहे की नाही, Barack Obama Patil, Elon Musk Patil आहे असं. ओके, याच प्रकारे जे बाकी कम्युनिटीज आहे यांच्या खाली, ओके, त्यांनी पण ते ऍक्च्युली तसं वापरणं सुरू केलेलं आहे. आता करताय तसं नगरमध्ये पण आहे असं आहे की नाही? येस, पण ते सहसा त्यांनी सुरू केलं मग तसं. त्यामुळे व्हिडिओ मध्ये मी दिसतच नाही, मी इकडे सांगितले. हा, आपण नकारू शकतो ऍक्च्युली, तुझं पण नाव सांगू शकतो मी, आहे ना असं? Yes, great. उदाहरण काय, पण पटकन सांगा उदाहरण कम्युनिटीचे.
गुजरात, ओके, पटेल पाटीदार एकच आहे, काही एवढं कन्फ्युजन होण्याची गरज नाही. Rajasthan fully dominated actually, full dominated actually. मागच्या वेळेस एक लीडर होता, मला वाटते सचिन पायलट, तो बाहेर जाणार होता काँग्रेसच्या, आता गेला का आहे? He is non Rajput actually. ते ते एक अँगल होता ऍक्च्युली त्याच्यामध्ये, कास्टचा अँगल होता आणि तिथे कोणाचं डॉमिनेशन आहे जास्त ऍक्च्युली, हेच राजपूत लोकांचं डॉमिनेशन खूप जास्त आहे. Okay, Punjab Haryana Jat full domination. Congress येऊ की कोणी पण येऊ ऍक्च्युली, बीजेपी येऊ, शेवटी कोण सीएम बनणार आहे? जाट बनणार आहे, म्हणजे बनणार आहेच ऍक्च्युली. ओके, युपी बिहार ठाकूर आणि मग यादव. मग Yadav are late entrant actually, म्हणजे ते पहिले तसे नव्हते, डॉमिनंट नव्हते, झाले ऍक्च्युली ते पॉलिटिक्समध्ये असर्शन आलं, पर्टिक्युलरली लालू प्रसाद यादव वगैरे यांच्यानंतर. Okay, even Mulayam Singh Yadav. Okay, आता अखिलेश आहे, बरोबर आहे, अखिलेश. ओके, नंतर कुठे? तेलंगणा, आंध्र प्रदेश रेड्डीज आणि कर्नाटका लिंगायत. हेच पॉवर मराठ्यासारखीच ऍक्च्युली तिकडे आहे. अजून साऊथ इंडियामध्ये ओक्कालिग्गा म्हणून आहे. ओके, आणि तमिळनाडूमध्ये पण एक दोन कम्युनिटी, नावच खूप कठीण आहे की लक्षात नाही राहत, असा प्रश्न पण येणार की हेच सांगा म्हणून ऍक्च्युली आम्हाला, म्हणजे आपण सोडून देऊ. याचा अर्थ नाही की पूर्णच तुम्ही सांगाल म्हणून. ओके, चार पाच जरी नावं उदाहरणात आले तरी सफिशियंट. इव्हन तुम्ही पेपरमध्ये महाराष्ट्र मराठा हे जरी अवॉइड केलं तर अजून चांगलं आहे आपल्यासाठी, आहे की नाही? उगाच कोणी पेपर चेक करायला आलं तर, आहे की नाही? अवॉइड करायचं, कशाला हट करायचं. बाकी एवढे उदाहरण आहे तुमच्याकडे, आणि तिथे पुष्पा वगैरे लिहू नका फक्त, आहे की नाही? उदाहरण म्हणून दिलं तुम्हाला समजलं पाहिजे म्हणून ऍक्च्युली. क्लिअर आहे मुद्दा?